नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 31 ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा विचार केला, दिवसभरामध्ये कोकणचा संपूर्ण किनारपट्टी असेल, विदर्भ असेल, याचबरोबर खानदेशमध्ये बहुतांश भागामध्ये आज हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. नांदेड असेल, याचबरोबर कोकणाचा एक ते दोन ठिकाणी व जळगावचा काही भाग असेल, या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला कालपासून पाहायला मिळाला. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा जे वाऱ्यांची सिस्टमची प्रणाली आहे ती मध्य प्रदेश मध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती मान्सूनची अक्षरेषा राजस्थान जैसलमेर असेल तर उत्तर भाग असेल, याचबरोबर मध्य प्रदेश तसेच छत्तीसगड, याचबरोबर ओडिसापासून बंगालच्या उपसागरापर्यंत अशी विखुरलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर वाऱ्यांची जी प्रणाली पाहिली तर अरबी समुद्रामधूनही सातत्याने वारे जे आहे ते राज्या दिशेने येत आहे. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये हे जे सिस्टम्स तयार झालेले आहे, ही सिस्टम्स प्रणाली हळूहळू उत्तरेला सरकून परत एकदा ते गुजरात मार्गे अरबी समुद्र तसेच पाकिस्तान, अफगाणिस्तान या मार्गे ती वाऱ्याची दिशा जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे जवळपास 4, 5, 6 आणि 7 सप्टेंबर रोजी मुंबईचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्याच्यामध्ये काही अंशी बदलही होण्याची दाट शक्यता. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर नाशिकचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालनाचा उत्तर भाग, जळगावचा दक्षिण भाग, याचबरोबर धुळेचा साक्री असेल, तसेच नंदुरबारचा अक्कलकुवा तालुका या ठिकाणी हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर अहिल्यानगरचा जो मध्यवर्ती भाग असेल, अहिल्यानगर तालुका या ठिकाणी आपल्याला पावसाचे ढग पाहायला मिळतात. सोलापूरमध्ये माळशिरस असेल, याचबरोबर करमाळा असेल, याही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसंच रत्नागिरी असेल, याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग, सिंधुदुर्ग या ठिकाणीही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पुण्याचा घाटमाथा भाग, सातारा घाटमाथा भाग, कोल्हापूर घाटमाथा भाग आणि सांगलीचा काही भाग असेल या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. इतरत्र जर पाहिलं तर धाराशिवमध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच मात्र जालनाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर बीडचा काही भाग असेल, हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आज रात्री पाहायला मिळणार नाही. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातीलही काही ठिकाणी म्हणजेच गडचिरोलीचा मध्यवर्ती भाग असेल, चंद्रपूरचा उत्तर भाग असेल, या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्येही विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र हा जो पाऊस असेल तो शक्यतो करून दुपारनंतर चालू होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये जर पावसाचा अंदाज जर पाहिला म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत, जर आपण कोकणाकडून जर पाहिलं, कोकणाचा रत्नागिरीचा उत्तरेचा भाग असेल, मंडणगड, दापोली या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर दक्षिणेचा जो भाग असेल गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा तसेच सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा या भागात पाहिलं हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा विचार केला म्हणजेच रायगडचा जर पाहिलं, रायगडचा माणगाव असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तसेच अलिबाग, पेण, खालापूर तसेच पाली असेल, रोहा असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ठाणे जिल्ह्याचा विचार केला, ठाण्याचा भिवंडी असेल, कल्याण असेल, उल्हासनगर, पनवेलचा काही भाग असेल याही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच मुंबई शहर असेल, उपनगरचा का बहुतांश भाग असेल, याचबरोबर पालघरचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटामध्येच भाग, याच्यामध्ये पुणे जिल्हा असेल, सातारा असेल, याचबरोबर कोल्हापूर, सांगली या संपूर्ण घाटमाथ्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सर्वप्रथम कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा घाटामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच चंदगड, गडहिंग्लज, आजरा, शिरोळ असेल, हातकणंगले असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जर विचार आपण जर केला, सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग असेल म्हणजे जत असेल, कवठेमहांकाळ असेल, आटपाडी असेल या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, मात्र शक्यता ही फार कमी आहे. याचबरोबर कवठेमहांकाळ असेल, तासगाव, मिरज, आष्टा, वाळवा, खानापूर, याचबरोबर पलूस असेल या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. शिराळा असेल, शिराळाचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच पूर्व भाग जो असेल वाटेगाव, कासेगाव, टाकवे या भागामध्ये अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरचा म्हाडा असेल, करमाळा असेल या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो आज रात्रीही आणि उद्याही. मात्र माळशिरस असेल, सोलापूर तालुका असेल, याचबरोबर सांगोला, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी तसेच मोहोळचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतो, मात्र काही अंशी त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर पश्चिमेचा भाग असेल, महाबळेश्वर असेल, वाई, मेढा, कराड, पाटण या तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच वाईचा पश्चिम भाग, पूर्व भाग असेल, कराड पूर्व, वळूज या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच शिरवळ, फलटण, दहिवडी या भागात आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. पुणे जिल्ह्याचाही जो पूर्व भाग असेल, पुणे शहर असेल, सासवड, बारामती, इंदापूर, दौंड या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. झाला तर पाऊस हा काही अंशी हलक्या स्वरूपाचा होईल, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. अहिल्यानगरचा जर विचार केला तर अहिल्यानगरचा पाथर्डी असेल, शेगाव, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी व नगरचा काही भाग असेल या ठिकाणी जर पाहिलं त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर कर्जत असेल, श्रीगोंदा असेल या दोन तालुक्यामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. पारनेर तसेच नगरचा पश्चिम भाग असल्या आपलं ढगाळ वातावरण, संगमनेर, अकोले, कोपरगावचा काही भाग असल्या या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा धाराशिवचा संपूर्ण जिल्हा या जिल्ह्यामध्ये जर विचार केला त्या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतो. लातूरच्या दक्षिण भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे, मात्र उदगीर असेल, अहमदपूर असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. तसेच नांदेडचं जर पाहिलं, नांदेडचा जो उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, देवरुख, बिलोली, भोकर, त्यासोबत हदगाव असेल, तसेच किनवट असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हा जो पाऊस असेल शक्यतो करून दुपारनंतर सुरू होऊ शकतो. तसेच मुदखेड तसेच नांदेड, कंधार या ठिकाणीही आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हिंगोलीचं पाहिलं, हिंगोलीचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये हिंगोली तालुका, बसमत, कळमनुरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी मात्र जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच परभणीचा जिंतूर, पाथरी, गंगाखेड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व काही अंशी 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच बीडचा विचार केला तर अंबेजोगाई असेल, केज असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर माजलगाव, गेवराई, बीड, पाटोदा, आष्टी, जामखेड या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर जालन्याचा विचार केला, जालन्याचा परतूर असेल, जालना असेल, हा दोन जे तालुके असतील त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, उर्वरित ठिकाणी जर पाहिलं त्या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं, मात्र काही अंशी त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला, छत्रपती संभाजीनगरचा कन्नड असेल, खुलताबाद असेल, सिल्लोड, सोयगाव या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर वैजापूर, गंगापूर, पैठण या व औरंगाबाद शहर असेल या ठिकाणी जर पाहिलं त्या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा आपण विचार जर केला, विदर्भामध्ये मात्र बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आपण गडचिरोलीचा विचार केला, गडचिरोलीचा सिंचोरा असेल, अहेरी असेल, या इटापल्ली असेल या ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच चामोर्शी, गडचिरोली, अमरोळी, कुरखेडा व धानोरा असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये गोंडपिंपरी, राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, चिमूर, नाफेड, ब्रह्मपुरी, शिंदेवाडी याही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. भंडारा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर गोंदियाचा संपूर्ण जिल्हा याही दोन जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नागपूरचा विचार केला, उमरखेड, नागपूर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नागपूरचा संपूर्ण जिल्ह्याचा जर पाहिलं त्या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. याचबरोबर या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित पावसाची दाट शक्यता आहे. वर्धाचा विचार केला, वर्धाचा जो दक्षिण आणि उत्तर भाग असेल म्हणजेच आर्वी, आष्टी, कारंजा, याचबरोबर समुद्रपूर, हिंगणघाट या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच वर्धा, देवळकी या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच यवतमाळचा ही बहुतांश भागाचं पाहिलं तर त्या ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला. याच्यामध्ये महागाव, दिग्रस, यवतमाळ, राळेगाव, पांढरकवडा, मोळगाव, वणी या तालुक्यांचा समावेश आहे. मात्र उत्तरेचं पाहिलं पुसद, द्वारका, नेर, बाबुळगाव या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वाशिम जिल्ह्याचाही जो दक्षिण भाग असेल मालेगाव, रिसोड, वाशिम या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी व कारंजा, मांगपिरोळ असेल, मनोर असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अकोल्याचा संपूर्ण जिल्हा असेल, पातूर, बार्शी टाकळी, अकोले, याचबरोबर तेल्हारा, अकोट तसेच मूर्तिजापूर असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अमरावतीचा विचार केला, अमरावतीचा जो पूर्व भाग असेल म्हणजे भातुकली, अमरावती, तिवसा, मोर्शी, वरुड या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी व अन्यत्र जर पाहिलं चांदूर रेल्वे, भातुकली, अचलपूर, चिखलदरा, अंजनगाव खुर्जी असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. याचबरोबर बुलढाण्याचा जर विचार केला, बुलढाण्याचं मलकापूर असेल, नांदूर असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं, मात्र त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सिंदखेड राजा असेल, लोणार असेल, तसेच चिखली, जळगाव जामोद, संग्रामपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर आपण केला, खानदेश जळगावचा जो मध्यवर्ती भाग असेल, सॉरी पश्चिम भाग असेल, अळमनेर असेल, पारोळाचा, याचबरोबर भडगाव असेल, चाळीसगाव असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस. जो पूर्व भाग असेल भुसावळ, जामनेर या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र चोपडा असेल, यावळ असेल, रावेत असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा किंवा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. धुळ्याचा विचार केला, धुळ्याचा शिरपूर असेल, सिंदखेडा असेल, धुळे तालुका असेल या ठिकाणी आज रात्री पावसाची शक्यता. येणाऱ्या 24 तासामध्ये त्या ठिकाणी हलक्या, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता, मात्र दुपारनंतरचीही अपेक्षा आहे. याचबरोबर सिंदखेडा असेल चा पश्चिम भाग, साक्री तालुका या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. नंदुरबारचा जो दक्षिण भाग असेल, नवापूर, नंदुरबार, शहादा या ठिकाणी ही ड्राय वेदर राहणार आहे. मात्र उत्तरेचा भाग असेल भडगाव, अक्कलकुवा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिक जिल्ह्याचा मध्यवर्ती संपूर्ण भाग असेल, सटाणा, नाशिक, निफाड, सिन्नर, चांदगाव, मालेगाव या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर किंवा ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच सरगना, पेठ, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल, अहिल्यानगरचा उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगरचा भाग काय असेल, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये म्हणजे जवळपास 4 सप्टेंबर ते 7 सप्टेंबरपर्यंत जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र काही अंशी त्याच्यामध्ये बदल होतील, हा लॉंग टर्म काही अंशी त्या ठिकाणी बदल ही होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार रत्नागिरी, याचबरोबर रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथ्याचा भाग, सातारा घाटमाथ्याचा भाग, पुणे घाटमाथ्याचा भाग म्हणजे पश्चिम भाग, याचबरोबर पालघर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर अकोला, अमरावती आणि नागपूर, गडचिरोली याही ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्या ठिकाणी मुसळधार काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त जर पाहिलं चंद्रपूर असेल, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम, तसेच परभणी, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणामध्ये ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक पूर्व भाग असेल या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होऊ शकतात. मात्र त्या ठिकाणी कोणताही अलर्ट सध्या IMD दिलेला नाही. याचबरोबर उर्वरित जे जिल्हे असतील म्हणजे नांदेड, हिंगोली, लातूर, परभणी, सॉरी धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सोलापूर या ठिकाणी कोणताही अलर्ट सध्या IMD दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचा हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.